कसं काय मंडळी, ही बघा कोथिंबीरच्या वड्या मस्तपैकी आज बनवलेल्या आहेत, कसे छानपैकी दिसत आहेत. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी घ्या थोडं मीठ, त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर ना आलं लसूण आणि मिरची, त्यानंतर ना थोडे धने, थोडं तीळ, त्यानंतर ना कोथिंबीर आणि थोडं बेसनाचं पीठ 2 वाट्या. अशा पद्धतीने आपला सेटअप एकदम तयार आहे. चला सुरू करूयात कोथिंबीरच्या वड्या बनवायला. सगळ्यात आधी पहिल्यांदा कोथिंबीर कापून घ्यायची मस्तपैकी बारीक अशी पाठदिशीने. मी कोथिंबीर कापते तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि नवीन नवीन रेसिपी आपण अशा बनवतच असतोय, भरपूर रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील बरं का. कोथिंबीर अशी बारीक अशी बघा एकदम चिरून कापून तयार झाली. आता एका भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची पाठदिशीने, चांगलं मोठं भांडं घ्या बरं का. त्याच्यानंतर ना आपण घेऊयात आता बारीक करून लसूण, आलं, हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यात टाकायची आणि बारीक करायची. बारीक करून घेतो, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर थोडे धने टाकून घ्यायचे, त्यानंतर ना त्यात टाकायचे जिरे आणि झाकण बंद. आणि आता मिक्सर फिरवायला चालू. बारीक होतंय बघा कसं छानपैकी मस्तपैकी. आता तोपर्यंत आपण बेसन टाकू त्या कोथिंबीरमध्ये. हां, त्याच्यानंतर ना आता आपण वाटण वाटले ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये बरं का. सगळं वाटण मस्तपैकी काढून घ्यायचं. खमंग असे आपण कोथिंबीरची व्हिडिओ बनवतोय बरं का. त्याच्यानंतर ना आता घ्यायचे आपण हळद, ती पण टाकायची. त्यानंतर ना घ्यायचा लाल मसाला, ते बी टाकायचा बरं का. त्यानंतर ना थोडं मीठ घ्यायचं, चवीनुसार टाकायचं. त्याच्यानंतर घ्या तीळ, ते पण टाकायचे. आता चांगलं मस्तपैकी आपण ह्याला मिश्रित करूयात. चांगलं त्याला मिक्स असं करून घ्यायचं बरं का. कोथिंबीरच्या चविष्ट अशा खमंग अशा खुसखुशीत कुरकुरीत वड्या. गरजेप्रमाणे पाणी टाकायचं आणि चांगलं असं त्याला बनवून घ्यायचं. जास्त पाणी पडलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्या. एकदम असं त्याला लपतप बनवायचं आहे बरं का. थोडं घट्टच ठेवायचं त्याला. गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्ट असा गोळा बनवायचा पीठ मळल्यासारखा. जास्त पातळ बनवला की मग त्याच्या वड्या बनवायला आपल्याला अवघड जाईल आणि जास्त अति घट्ट असला की वड्या चांगल्या खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे एकदम समतोल राखून चांगलं त्याला घट्ट करून घ्या. मी घट्ट त्याला करून घेतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ बघताय, व्हिडिओला लाईक करा आणि असे चांगले खमंग महाराष्ट्रीयन पदार्थ नक्की घरी बनवत चला.
आता बघा पीठ कसं एकदम मस्त असा एकदम घट्ट प्रकारे गोळा तयार झालेला आहे. आता आपण एका कढईमध्ये पाणी घेऊयात आणि गॅस पेटवून पाणी थोडा वेळ उकळायला चालू करू, म्हणजे आपल्याला चांगली वाफ तयार होईल त्याची. पाणी उकळायला ठेवायचं आणि तोपर्यंत इकडं पिठाचे आपण 2 रोल करून घेऊ. सगळ्यात आधी आपली चाळणीवरती मस्तपैकी तेल लावून घ्यायचं, म्हणजे त्याला चिटकत नाही बरं का. मस्तपैकी तेल लावायचं, हां चांगलं तेल लावून घ्यायचं, थोडं हातावरती तेल घ्यायचं, हाताला पण मस्तपैकी तेल चोळायचं आणि जो आपण कोथिंबीरचा गोळा बनवलाय त्याचे असे लांबलचक रोल बनवून घ्यायचे. जास्त मोठे नाही, जास्त छोटे नाही, वड्यांचा आकार तयार होईल अशा प्रकारे चांगले रोल बनवून घ्यायचे बरं का. हे बघा आपला ह्यो झाला पहिला रोल आणि ह्याचा आता आपण एक दुसरा रोल बनवूयात. हा झाला आपला दुसरा रोल तयार. अशा पद्धतीने आपण दोन्ही रोल बनवल्यात आणि आता ही चाळणी आपल्याला ह्याच्यावर ठेवायची. बघा पाणी कसं मस्त उकळून आता त्याचं वाफ यायला लागली, त्याच्यावरती ठेवून द्यायची आपली चाळणी, म्हणजे ते वाफेवरती चांगलं शिजून तयार होते. आता वरती द्यायची एक झाकण ठेवून, म्हणजे वाफ त्याच्यामध्ये अडकून चांगल्या पद्धतीने आपला सेटअप तयार शिजून एकदम ओके होईल. एक 15-1 मिनिटांनी शिजतंय बरं का, 10 ते 15 मिनिटांनी बघा हे कसं तयार झाले. चाकू त्यात खुपसून बघायचा शिजलंय का नाही. आता मस्तपैकी त्याला बारीक असं वड्यांच्या आकाराचं चाकूने कापून घेऊयात पटापट पटापट पटापट. मस्तपैकी तोंडी लावायचा हा पदार्थ एकदम छान पद्धतीने जेवणाबरोबर क्रिस्पी क्रिस्पी आपण खाऊ शकतो. आता कापून झाल्यानंतर कढईमध्ये घ्यायचं तेल बरं का. आता त्या आपल्याला स्टीमवरती आपल्या तयार झाल्या वड्या, आता त्याला मस्त तळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता त्या वड्या आपल्या टाकून घ्यायच्या आणि तेलामध्ये चांगल्या अशा भाजून तळून चांगल्या घ्यायच्या बरं का. जास्त तेल नाही वापरायचं, कमी तेलामध्ये चांगल्या पद्धतीने चांगल्या अशा भाजून घ्यायच्या. आता थोड्या वेळाने बघा एकदम मस्तपैकी अशा लाल अशा खमंग कुरकुरीत अशा कोथिंबीरच्या वड्या तयार होत्या. तोंडाला पाणी सुटायला लागले आत्ताच.
आणि बघा आता थोड्या वेळाने कसं असं पलटी करून दाखवतो तुम्हाला. हे बघा आता थोडा थोडा रंग त्याचा असा थोडा लाल बुंद रंग व्हायला लागलाय मस्तपैकी. आता हिरव्याचा लाल रंग होऊन होऊन चांगला असं क्रिस्पी असं तयार व्हायला लागलंय. जास्तीत जास्त त्याला भाजा म्हणजे ती चांगलं जास्त क्रिस्पी बनते. जितक्या चांगल्या लाल पडतील तितकं जास्त क्रिस्पी होणार. बघा आपलं आता चाळणीमध्ये काढून घेतलंय बाजूला. बघा कसं तेल त्याच्यावर झगमग करते. चांगलं तयार झालं तर आता मस्त प्लेटमध्ये सजूयात. हे बघा मस्त अशा ठेवून घेऊयात. आणि आपल्या वड्या कोथिंबीरच्या खायला एकदम रेडी. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि अजून रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि इतर व्हिडिओ पण तुम्ही चेक करा. तोपर्यंत मस्तपैकी खात राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.